अकोले तालुक्यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांचे प्रमाण वाढत चालले आहे. अकोले शहराजवळ माळीझाप रोडवरील सुयोग नवले यांचे वस्तीवरील सात फूट गेट पार करत बिबट्यानं सुयोग नवले यांच्या गोठ्यावर हल्ला केला. यात एक वर्षाची एक कालवड गोठ्यातच बिबट्यानं फस्त केली आहे. यामुळे घरातील सर्व लोक दहशतीमध्ये होते. असे अनेक बिबट्यांचे हल्ले अकोले तालुक्यात वारंवार होत आहेत. यामुळे तालुक्यातील जनता त्रस्त झाली आहे. तरी त्वरित बिबट्याचा बंदोबस्त करावा ही मागणी होत आहे. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
रात्री साडेपाचच्या सुमारामध्ये अ, बिबट्या हा माझ्या गेटवरून उडी मारून आतमध्ये आला. त्याचा प्रचंड प्रमाणात असा घुरघुर करण्याचा आवाज येत होता. तर अ, आम्ही आवाज कशाचा आल्यामुळे मी थोडंसं बाहेर आलो. बाहेर आल्यामुळे मला तिथे बिबट्याचा आवाज आला, दबकन आवाज आला. तर मी पाठीमागच्या दरवाजाने आतमध्ये म- बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत बिबट्या गोठ्यामध्ये शिरलेला होता. मी आवाज दिल्यानंतर पण तरी तो अ, मोठ्या प्रमाणात आवाज करत होता, पण आम्ही त्या भीतीमुळे बाहेर निघालो नाही. तर तिथून पुढं परत अ, आतमध्ये तो बराच वेळ बसलेला होता. त्यानंतर त्यांनी माझी एक एक वर्षाची कारवड होती, एक वर्षाची ती कारवड तिने मुंडकं हे केलं, एक गा- कारवडीने आवाज केला, थोड्याशा गाया ओरडल्या, पण अ, वाघाचा आवाजामुळे आम्ही बाहेर निघण्याची डेअरिंग केलेली नाही. मग त्याने त्यानंतर एक अर्धा तास तो गोठ्यामध्येच होता. अर्ध्या तासानंतर तो परत का कारवडीला ओढण्याचा प्रयत्न करता, पण त्याच्या गळ्यातलं त्याला तुटत नव्हतं. तरी तो मग नंतर बाहेर निघाला. आम्ही थोडासा आरडाओरडा केल्यानंतर त्यांनी तिथून पळ काढला व गेटच्या वरून उडी मारून तो फरार झाला. तर वन विभागाला आमची एकच मागणी आहे, आमचे लहान लहान मुलं असतात, तर वन विभागाने इथं पिंजरा लावावा अशी आमची मागणी आहे.